A B K news twenty four, आवाज जनतेचा. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांनी आज लोकसभेत माळपठार भागातील बेचाळीस गावांच्या पाणी टंचाईच्या प्रश्नावर ऐतिहासिक आवाज उठवला. या सरकारच्या जलजीवन मिशनच्या मोठमोठ्या घोषणांच्या पार्श्वभूमीवर या भागातील कठोर वास्तव लोकसभेत मांडलं. त्यांनी सरकारला जाब विचारलाय. पुसद तालुक्यातील माळपठार भागातील हजारो नागरिक आणि शेतकरी पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. उन्हाळ्यात ही परिस्थिती अधिक गंभीर होत असून इसापूर धरणातून उपसा सिंचन योजनेसाठी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी मागणी करत आहेत. मात्र सरकारनं आजवर कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. लोकसभेत बोलताना खासदार संजय देशमुख यांनी सरकारच्या हर घर जल या घोषणेला प्रश्नचिन्ह लावत सरकारच्या अपयशावर थेट बोट ठेवलंय. शेतकऱ्यांना पाणी मिळाले तर शेतकरी समृद्ध होईल, आत्महत्यांचं प्रमाण कमी होईल, उत्पादन वाढेल आणि या भागाचा विकास होईल, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. मात्र एवढ्या गंभीर प्रश्नाकडे सरकार का दुर्लक्ष करत आहे, असा सवाल त्यांनी केला. इतिहासात प्रथमच या भागाच्या पाणी प्रश्न संसदेत इतक्या ठामपणे आवाज उठवला गेलाय. खासदार संजय देशमुख यांनी ही लढाई संसदेत लढली आहे. खासदार संजय देशमुख यांच्या या ऐतिहासिक भाषणामुळे माळपठार भागातील नागरिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झालाय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.